राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध आय एफ बी कंपनीचे अधिकृत विक्रेते या शोरूम मध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध तर आजच भेट द्या आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस एक्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस उद्या कोपरगाव नगर परिषद इलेक्शनच्या अनुषंगाने उद्या मतपेट्यांचं वाटप होईल आणि बंदोबस्त रवाना होईल आणि परवा दिवशी मतदान आहे तर या अनुषंगाने आम्ही उमेदवारांच्या प्रतिनिधींची एक छोटीशी बैठक घेतली होती पोलीस स्टेशन कोपरगाव येथे तर आमच्याकडून एक चार ते पाच महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपल्या माध्यमातून आम्हाला उमेदवारांना त्यांच्या प्रतिनिधींना त्यांचे जे पोलिंग एजंट्स असतील त्यांना द्यायचे आहेत सर्वात महत्त्वाची सूचना की उमेदवारांनी त्यांची जी बूथ लावतात म्हणजे चिठ्ठ्या वाटप करण्यासाठी ते दोनशे मीटरच्या पलीकडे त्यांनी लावले पाहिजे यासाठी आम्ही आज रात्रीच शंभर मीटर आणि दोनशे मीटरची जी रेखा असेल ती आम्ही पांढऱ्या चुन्याचा वापर करून ती आखली जाईल त्या अनुषंगाने आमची आपल्याला सर्वांना सूचना राहील की सर्व उमेदवारांनी त्यांचे जे बूथ असतील ते दोनशे मीटरच्या पलीकडे लावावेत शंभर मीटरच्या नाही दोनशे मीटरच्या पलीकडं लावावेत असे निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत त्यानंतरची पुढची सूचना आहे की दोनशे मीटरच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचं ट्रॅव्हलिंग म्हणजे वाहनं त्यामध्ये बसून मतदार येत आहेत शाळेच्या गेटसमोर उतरतायत हे अलाउड नाही दोनशे मीटरच्या पलीकडंच त्यांनी उतरलं पाहिजे त्यानंतर मोबाईल जो आहे तो कोणतेही जे उमेदवारांचे प्रतिनिधी असतील उमेदवार असतील त्यांचे पोलिंग एजंट असतील कोणालाही मोबाईल मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या रेषेच्या आतमध्ये अलाऊड नाही ही मी पुनश्च एकदा सूचना देतो शंभर मीटर रेषेच्या आतमध्ये उमेदवार उमेदवारांचे प्रतिनिधी पोलिंग एजंट्स कोणालाही मोबाईल अलाऊड नाही त्यामुळे मोबाईल कोणीही आणू नये मतदान करणाऱ्यांनासुद्धा म शंभर मीटर रेषेच्या आतमध्ये मोबाईल अलाऊड नाही त्यानंतर आणखी एक विषय असा महत्त्वाचा आहे की उमेदवार जे असतात ते बऱ्याच वेळा जिथं मतदान केंद्र आहे त्याच्याजवळ थांबण्याचा प्रयत्न करतात तर सर्वांना आमची सूचना आहे निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार की त्यांनी शंभर मीटरच्या रेषेच्या पलीकडे थांबायचं आहे उमेदवारांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना जर मतदान प्रक्रिया व्यवस्थित चालू आहे किंवा नाही हे पाहायचे असेल तर त्यांना थोड्या वेळाच्या अंतरानंतर एखाद्या मतदान केंद्राला विजिट करता येईल तिथली प्रक्रिया तीन मतदारांचं मतदान होईपर्यंत त्यांना बघता येईल परंतु त्यांनी दर पंधरा मिनटाला किंवा वारंवार येऊन सदर प्रक्रिया पाहणं अपेक्षित नाही दोन अडीच तासाला एकदा वगैरे आलं तर ठीक आहे तर अशा ह्या महत्त्वाच्या सूचना होत्या आमच्याकडून पुनश्च एकदा सूचना सांगतो उमेदवारांचे जे बूथ असतील ते दोनशे मीटरच्या पलीकडे असतील उमेदवार त्यांचे प्रतिनिधी किंवा जे स्वत निवडणुकीला उभं राहिलेले असतील त्यांना जर आसपासच्या त्यांनी शंभर मीटरच्या आत थांबणं अपेक्षित नाही आत गेल्यानंतर मतदान करून मतदान करून झाल्यानंतरसुद्धा विनाकारण तिथं रेंगाळत राहणं अपेक्षित आप नाही आपल्याकडून पोलिसांकडून सद्य परिस्थितीत कोपरगाव नगर परिषदसाठी आपल्याला एकशे पंचवीस होमगार्ड आहेत त्यानंतर आपल्याला जवळजवळ दोनशे पोलीस आहेत पंचवीस अधिकारी आहेत दोन जवळजवळ डिवाइस पी आपल्याकडे असणार आहेत असा बंदोबस्त आपण जो बंदोबस्त असणार आहे तो साधारणतः व्यवस्था एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व 30 फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा एल्ला नगर